चल, कुठे जातोय? अगं, निघालोय आपण आंबे तोडायला.
हो, किती झाडे तोडायचे का?
तुला झाडे दिसले नाही ना तर लगेच झाली सुरू, लगेच तोडायचे का?
अगं, पण तू स्वतःहूनच म्हणली मला.
अगं बाई, गंमत करत होते ग तुझी मी. इथं चालता येत नाहीये व्यवस्थित दगडांमुळे.
तू आणलीस.
मग शेतात जायचं म्हणल्यावरती आता एवढा परिश्रम तर केलाच नाही.
सांग.
हात दे मला.
मला तरी.
चल. हळूच.
अय तिथे थांबा.
तो कुणाल आहे का ग?
तुम्ही कुठं चाललाय?
तू इकडे काय करतोय?
मी आलतो मोटर चालू कराय.
अरे, आम्ही शेताला निघालो होतो.
हा चला, मी पण येतो.
चल.
चला.
अगं दीदी, तू कितीला गेली?
मी 12वीला. तू किती येते?
आता नववीला जाईल.
अभ्यास केलता ना?
हा.
पेपर झाले का?
झाली.
कशी गेले?
सोपे.
रिझल्ट लागला का?
ते रिझल्ट तुझ्या हिशोबाने कसं लागल?
लागला.
चांगला का?
चांगला लागेल.
अरे, आता तर म्हणलं लागला, परत म्हणतोय लागेल. नक्की एकच सांग.
नाही लागेल.
चला, आपण इथं सावलीला जाऊ.
मी जातो इथून, तुम्ही या तिकडे.
हळू पडशी. थांबायचं सावलीला, लगेच नको जायला, ऊन खूप लागते. थांबा.
होय तिथे काही तुम्ही त्या टाळ्या कुठल्या पोराने मारलं?
हा? तुला काय करायचंय? नाही त्या चौकशा नुसत्या.
नाही, तुला डेंजर आहे.
मग असू दे की.
त्यानं अख्ख्या गावाला पाणी मारले, त्याला सोन्या म्हणते.
पाजवतात की पाणी, मग टँकर वरतीच असतो पाण्याचे तो, म्हणल्यावर गावालाच पाणी पाजत फिरणार ना तो.
अगं दिदी, तुला कसं कळत नाही? तू त्या सोन्याच्या पेक्षा डबल तू येडी आहे.
मी वेडी आहे?
हा.
माझ्या मस्तक लिहिलंय का मी वेडी आहे म्हणून? तुला दिसतंय का?
अयो, सोड ना मग
लिहिलंय का माझ्या मस्तकावर?
अगं, असेल त्याचा फोन.
शेतात जायचं मला, सोड.
साक्षी, मी तुला वेडी दिसते? वेडी दिसते मी?
हा, सोड.
अगं बोल ना, वेडी दिसते का?
मग शेतात जायचं, सोड की तिथे.
अगं नाही.
नक्की तर सांग, हो का नाही? बावळट.
सोड की तिथे.
नाही.
अगं सोड, मला शेतात जायचे.
दे.
आ. अयो.
Run.
दोघं ती येडीची आणि सोन्या बी येडीची, दोघं परत एकत्र आले ना, ते परत त्यांची भांडणं होत्यात.
ए थांब, कुठे पळतोय? थांब ना. ए थांब, थांब ना. साक्षी, चल, आपली गाडी लावली शेतात, आपण घेऊन येऊ.
हा, चल.
अगोदरच त्या कुणालमुळे ना एवढा टाइमपास झालाय आपला. भेटला नसता ना ते बरं झालं असतं.
ते पण खरं.
अरे.
आईला.
अण्णा, कधी आला तुम्ही?
आत्ताच आलो. कुठे गेलता तू? हा, फोन का लागत नाही?
बाहेर गेलतो आहे.
कुठं बाहेर? रेंजच्या बाहेर होता काय? हा, फोन करून करून कटाळलं तुला. हा,
बाहेर.
त्या कोणत्या पोरींच्या अंगावर ट्रॅक्टर घातला? हा, कोणत्या पोरींच्या अंगावर ट्रॅक्टर घातला?
अण्णा, कुठल्या पुरी दावा तुम्हाला कोण म्हणलं?
हा, कोणत्या पोरी होत्या त्या? कुठल्या होत्या?
काय माहित नाही अण्णा मला पुरी.
लागलं का त्यांना? काय लय लागलं का पोरींला ते?
पुरी मला लक्ष नाही दिलं आम्ही.
हा,
नाही लक्ष दिलं त्यांना.
आणि मारलं बी म्हणतोय, लक्ष नाही दिलं.
त्यांना शिव्या टाकून आलो माझ्या आम्ही.
चांगलं नाव कमावलं लागन.
पोरीला.
अरे काय करताय, कळतंय का तुम्हाला? हा, होय, कळतंय का सोनिया मी काय म्हणतोय? ती त्यांची त्या पोरींच्या अंगावर ट्रॅक्टर घातला ना, त्या कोणत्या त्यांची माफी मागायची जाऊन घरी. आणि मला जर नाही नाही कळलं तर मग बघतो, सांगितलं नाही म्हणशील. ते विश्वास कोण आहे?
ते आपला विश्वास.
त्यांनी तर लय सांगितलं तुझ्याबद्दल वाढीव, पण मी तू भेटेल म्हणून मी काय बोललो नाही. पण तुला भेटायचं होतं आधी म्हणून मी काय सांगत नाही. पण त्या पोरींची पहिली आहे ना, जाऊन स्वारी माग, सांगितलं नाही म्हणशील, जा.
मागतो अण्णा.
आज लवकर सुटले ना? हो ना, ऊन पण खूप लागते ना ग.
हा, आता तर उन्हाचंच सीझन आहे.
त्या दिवशी आपण त्या मुलांना खूप हाणलं का ग?
हाणायलाच पाहिजे होते.
हो, चुकी पण त्यांचीच होती ते बोलायला गेलं तर.
हा, आणि वरनं बोलत तरी कसले होते.
बघ ना, त्यांना काही मॅनर्स आहेत की नाही?
मला तर वाटत नाही ना.
त्या पोरी दिसतात अण्णाने यांची माफी मागा सांगितलं. त्या दिवशी लयच बोललो होतो अण्णा.
ट्रॅक्टर वरून येतोय तो तोच अति शान आहे का ग? त्या दिवशी आपला मार खाल्ला होता त्याने.
तोच आहे.
तो जर आला मला.
जर काय बोलला ना ते परत त्याच्या दोन कानाखाली घाल. हा मध्येच थांबलाय ग.
कोणास ठाऊक.
ए अतिश आणि तुला त्या दिवशीचा मार्क कमी पडलाय का? साक्षी, मी म्हणलं होतं ना काहीतरी शहाणपणा करा, ह्याच्यात देऊ का गं दोन कानाखाली?
जाऊ दे ना, जाऊ दे, चल जाऊ दे ना.
राहू दे काय भांडण काय मीच करते काय? चल
चल चल.
ए, ऐक ना.
काय ऐकायचंय आम्हाला? काही सुद्धा ऐकायचं नाही. तुम्ही दोघं परत भांडचाल, त्यापेक्षा आम्ही इथं गेलेलंच परत.
आज ऐक ना, तू काय म्हणतोय तो ऐक.
अहो, तुला चल म्हणलं ना, चल चल.
अरे ऐक ना, सॉरी.
सॉरी आपला
तू कुणाला सॉरी बोलला?
तिथं तुम्हाला दुसरं कोण दिसतंय?
पण तो आम्हाला सॉरी कसं काय बोलला?
अरे तसं नाही, तुम्हाला सॉरी बोललो त्या दिवशी चुकी झाली माझी, माफ करा मला. तुम्हाला काही बोललो होतं म्हणून.
बरं ठीक आहे, चल. ठीक आहे, मी माफ केलं. हिचं नाही सांगू शकत.
मी ह्या वेळेसाठी माफ केलंय, परतच्या वेळेस अशी चूक करू नकोस चुकून सुद्धा. परतच्या वेळेस अशी चूक झाली ना तर मग मी तुला काही सोडत नसते.
पोरगी अँटी दिसते, दिसते, लोक समजून सांगतात, ही धमकी देऊन सांगते का? समजून सांगते का धमकी देते? जाऊ दे मग.
ए काय बोलतोयस तू?
तुला नाही काय बोल नाही.
बोलू सुद्धा नकोस हा. ह्या वेळेस फक्त माफ केलंय, पण असं विचार सुद्धा करू नको की चुकी केली तर शिक्षा परत मिळणार नाही.
नाही, तुम्हाला नाही काय बोललो.
बरं ठीक आहे, एवढं म्हणतोय तर ठेवतो विश्वास. चल ग, ऐक ना, तू इथंच थांब ना, मला एक फोन करायचा आहे, मी फोन करून आले लगेच.
लवकर ये.
हो हो, तू इथे थांब.
पाटील, काय चाललंय बाकी?
हं? काय नाही म्हणतोस?
पाटील तुम्ही येत?
अरे मी पाटील गावासाठी, तुझ्यासाठी तुझा मित्रच यार.
पाटील मीच तर मोने म्हणलं गावातली तुमची काय इज्जत ठेवते मग.
खाली ये पाहिला.
बोला की काय मग?
अरे ते पुरी कोण होते मागाच्या
पाहुण्याचे आपले.
पाहुण्याची होय.
हा.
अरे सोन्या बाकीच्या झाले गेले, आपलंच राहिले यार, नाही तर आपलं व्हायचं ते मनगत.
हा, तुम्ही बरोबर बोलताय पाटील.
थांबी तुम्ही बुलेट लावून आलो लगेच एका.
हा, इथंच लावा.
हा काहीच लावतो.
हा, लवकर या.
हा थांब.
अरे काय चाललंय यांचं? त्या दिवशी मोहनला बघत होतो, ते मोहन त्या पाटीलला म्हणते झाटभर पाटील. पाटील एवढा मोठा झाटभर पाटील. आणि ते पाटील आता तर म्हणत होतं, मोहनला बिन लागण्याचा. मोहन म्हणत होतं, खरंच आहे पाटील तर खरंच जटभर आहे. आणि पाटील बी ओळे आणि मोहन बी ओळे. सोन्या त्यांच्या लागून लागून ते बी ओळूच होणार नाही. चला काय, मी बी त्यांची मज्जाच गेले ना आता.
आला पाटी बरोबर बोलत होतं, जाऊ दे माझ्या.
इलेक्शन आलंय, सरपंचाला आपल्याला निवडून द्यायचे, तेवढं निवडून गेलं पाहिजे. ए सोनिया, सोनिया,
साक्षी, ए साक्षी, उठ की, चल आपल्याला.
ए सोनिया,
अगं चावी तर बस. ए काही बने, उठ की, सांगितलेलं कळा ना का?
ए सोनिया.
तू इथं काय करतोय र?
बोल बोला की पाटी.
तू त्या दिवशी मंदिरात सुद्धा होता, हॉटेलवर सुद्धा होता आणि आता इथं सुद्धा आलाय. पाठलाग करतोयस ना?
अगं ते जाऊ दे, ह्यांचं बघ काय चाललंय आधी.
बरं ठीक आहे, तुला नंतर बघून घेईन. ए तुझं काय चाललंय रे? हा ते शांतपणा काय चाललंय?
चावी पडली होती माझ्या खाली.
चावी उचला इतका वेळ लागतो? बावळट समजला का तुम्ही मला?
लागतो टाइम आता.
लागतो. चावी पडली की अशी उचलायचं, असं घेऊन निघायचं, कळतं ना तुला? चल साक्षी इथून.
ए चल, ते नांगर सोडून इथं काय करतोय तू?
ते वय कशाला आणले तुम्ही?
अहो ती निवडणुकीत चाललंय, तू चल, तुला सांगतो, चल नांगर.
साक्षी, काय चाललं होतं का तुमच्या दोघांचं?
अगं त्याची चावी पडलेली, मी तेच उचलत होते.
चावी पडल्यावरती उचलायला इतका वेळ लागतो?
अगं तू विश्वास का करत नाहीयेस? मी खरंच चावी उचलत होते.
बावळट समजतीस तुम्हाला?
तू
चावी पडली ना लगेच उचलता येते, इतका वेळ नाही लागत.
अगं समजून आता मला ऐकून घेते का, का तूच बोलणार आहेस?
हा बोल, काय ऐकून घेऊ?
अगं फक्त चावी त्याची पडली आली, आता आपण त्याला माफ केलं तर मी फक्त चावी उचलत होते.
कळलं मला, कळलं. जाऊ दे, तू चल, तुला घरी गेल्यावर बघ.
नमस्कार.
नमस्कार. तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा.
या व्हिडिओला लाईक करा.
शेअर करा.
ए यार बोल की काहीतरी.
तेवढं सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवा विसरू नका.
शेवटी बाबू बोलेल तेच होणार.